नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये जे आहे आज एकतीस जुलै, त्यानंतर जे आहे एक सप्टेंबर व दोन सप्टेंबर आणि तीन सप्टेंबरपर्यंतची पावसाची अपडेट काय राहणार आहे राज्यामध्ये, ही संपूर्ण सविस्तर या ठिकाणी आपण बघणार आहे. एकतीस जुलै आणि एकतीस जुलैला आपल्याला अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी पावसाचा जोर बघायला मिळेल. मात्र एक, दोन व तीन सप्टेंबरला त्या तीन ऑगस्टला सॉरी एक दोन तीन व ऑगस्टला या ठिकाणी पावसाचा जोर जो आहे तो ओसरलेला आपल्याला दिसून येईल आणि पावसाची सक्रियतेमध्ये सुद्धा घट झालेली दिसून येईल. त्यामुळं शेतकऱ्यांनी या दोन ते तीन दिवसांमध्ये आपल्या शेतीची कामे आटपून घेणे गरजेचे आहे. तर नेमका हा पावसाचा प्रभाव कशा प्रकारचा असणार आहे, कोणत्या भागांमध्ये आपल्याला पावसाची खूल बघायला मिळेल आणि त्याचबरोबर जे आहे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी त्यांचा नवीन हवामान अंदाज काय दिलेला आहे हे सुद्धा आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आपल्याला एकतीस जुलै, एक, दोन, तीन ऑगस्ट या तारखांदरम्यान जे आहे पावसाची खूल बघायला मिळेल काही ठिकाणी. मात्र एकतीस व एक तारखेला अनेक भागांमध्ये पावसाचा जोर हा कायम असेल. अनेक भागांमध्ये पावसाची सक्रियता देखील कायम त्या ठिकाणी असणार आहे. यामध्ये जो भाग समाविष्ट असेल तो म्हणजे विदर्भ, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र या भागांमध्ये हा पावसाचा जोर आपल्याला बघायला मिळेल. पावसाचा जोर सुद्धा त्या ठिकाणी कमी झालेला असेल, जास्त प्रमाणात पाऊस नसणार आहे. मात्र मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना आपल्याला दिसून येतील. त्यानंतर दोन व तीन सप ऑगस्टला आपल्याला पावसाचं जे आहे पूर्णपणे वातावरण खुललेलं दिसून येईल. उन्हाचा प्रभाव राज्यामध्ये बघायला मिळेल आणि जे आहे त्या ठिकाणी अन्नद्रव्यसुद्धा अन्नद्रव्य मिळवण्यासाठी सूर्यप्रकाश हा त्या ठिकाणी अवेलेबल होऊन जाईल. कारण की या दिवसात जे आहे पाऊस खुलण्याचे सा संकेत त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. अपडेट जी आहे त्या अपडेटनुसार आपण बघितलेलं आहे. दोन सप्टेंबर, तीन सप्ट सॉरी दोन ऑगस्ट, तीन ऑगस्ट, चार ऑगस्ट या तारखांदरम्यान जे आहे पाऊस हा खुललेला असेल, सूर्यप्रकाश त्या ठिकाणी पडलेला असणार आहे. त्यामुळं जे आहे या शेतकऱ्यांनी जे आहे आपले कामे जे आहे ती चार ते पा चार ते तीन ते चार ऑगस्टपर्यंत त्या ठिकाणी आटपून घ्यावीत, जेणेकरून जे आहे समोरसुद्धा आपल्याला पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. पाच ते सहा ऑगस्टपासनं पुन्हा पावसाची सक्रियता बघायला मिळेल. त्यामुळं शेतकऱ्यांनी अगोदरच आपल्या शेतीची कामे आटपून घेणे त्या ठिकाणी बेटर राहील. तर यामध्ये आपण एकेका भागाचा जर विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पाऊस आज खुललेला दिसून येईल. मात्र काही भागांमध्ये जे आहे आपल्याला एकतीस जुलै रोजी काही भागांमध्ये प मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता देखील बघायला मिळेल. मात्र काही ठिकाणी उन्हाचा देखील प्रभाव आपल्याला बघायला मिळेल. म्हणजेच की हा पाऊस जो आहे तो भाग बदलून या ठिकाणी बरसताना दिसून येईल आणि पावसाचा जोरसुद्धा जास्त नसणार आहे, मध्यम स्वरूपाचा हा पाऊस असेल. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये एकतीस जुलै रोजी उन्हाचा प्रभाव बघायला मिळेल. त्यानंतर काही भागांमध्ये जे आहे रात्रीच्या वेळेस रिमझिम पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे, मात्र जोरदार पाऊस कुठंच वर्तवण्यात येत नाही. त्यानंतर एक, दोन, तीन, चार ऑगस्ट रोजी देखील वातावरण पूर पूर्णपणे खुलं राहील, कुठंच पावसाची सक्रियता जास्त प्रमाणात वर्तवण्यात येत नाही आहे. मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, त्यानंतर लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा भाग जो आहे या भागामध्ये देखील वातावरण पूर्णपणे खुललेलं असेल. पावसाची सक्रियता कुठंच वर्तवण्यात येत नाही. काही मोजक्या भागांमध्ये रिमझिम पावसाची सक्रियता त्या ठिकाणी सांगितलेली आहे. मध्य महाराष्ट्राचा विचार करता सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये जे आहे आपल्याला एकतीस व एक ऑगस्ट रोजी काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसताना दिसून येईल, मात्र वा ढगाळ वातावरण हे कायम असेल. त्यानंतर तीन व चार ऑगस्ट रोजी उन्हाचा चांगल्या प्रकारचा प्रभाव या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतरचा जो भाग आहे म्हणजे कोकणाचा, कोकणामध्ये आपल्याला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये देखील समान परिस्थिती असणार आहे. म्हणजेच की एकतीस जुलै व एक ऑगस्ट रोजी आपल्याला पावसाचा थोडाफार प्रभाव बघायला मिळेल, ढगाळ वातावरण देखील कायम असेल. त्यानंतर दोन, तीन, चार ऑगस्ट या तीन दिवसांमध्ये चांगल्या प्रकारचा ऊन तापेल त्या ठिकाणी आणि सूर्यप्रकाश चांगल्या प्रकारचा त्या ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर जो भाग येतो तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा पुणे व नगर परिसरामध्ये काही थोडक्या भागामध्ये जे आहे रिमझिम पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळेल. रात्रीच्या वेळेस मात्र मोठा पाऊस कुठंच वर्तवण्यात येत नाहीये, त्यामुळे तीन ते चार दिवसांची खुली या भागामध्ये असणार आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील पाऊस पूर्णपणे उघडलेला असेल, कुठंच पावसाची सक्रियता त्या ठिकाणी नसणार आहे. मोजक्या काही भागांमध्ये जे आहे अत्यल्प अशा थोड्या प्रकारच्या रिमझिम पावसाच्या सरी बरसतील, मात्र मोठा पाऊस कुठंच नाहीये. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये काही भागांमध्ये जे आहे आपल्याला एक ऑगस्ट व दोन ऑगस्ट रोजी थोड्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. जोरदार पाऊस होण्याची सुद्धा शक्यता काही भागांमध्ये आहे, मात्र काही भागांमध्ये जे आहे आपल्याला पाऊस पूर्णपणे उघडलेला हा बघायला मिळेल. आणि चार ऑगस्टपर्यंत ही पावसाची उघड या ठिकाणी असणार आहे. आणि या भागामध्ये जे आहे हे सहा ऑगस्टपासून पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
त्यानंतर भुसावळ, जळगाव खानदेश, धुळे, नंदुरबार हा जो परिसर आहे परिसरामध्ये पूर्णपणे वातावरण हे खुललेलं असणार आहे. उन्हाचा प्रभाव, कडक उन्हाचा प्रभाव देखील या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. पावसाची सक्रियता कुठंच वर्तवण्यात येत नाहीये. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आता जे आहे पावसाचं वातावरण जे आहे खुललेलं आहे. ढगाळ वातावरण हे बाजूला होऊन या ठिकाणी आपल्याला उन्हाची सक्रियता बघायला मिळते आहे. आणि हा पावसाचा जो गॅप आहे म्हणजेच की या ठिकाणी जे पावसाची खुल आहे ही आपल्याला चार ऑगस्टपर्यंत, चार ते पाच ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर हीच होती आपली आजची म्हणजेच की पुढील तीन ते चार दिवसांची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.